हनी ट्रॅपमध्ये अडकून नागपुरातल्या तरुणाला 49 लाखांहून अधिक रुपयांचा फटका बसला आहे. नागपुरातील 23 वर्षीय तरुणाला हनी ट्रॅपमध्ये फसवून तब्बल 49,34,000 रुपये लुटल्याची घटना घडली आहे. पीडित तरुणाने आपल्या आई वडिलांच्या खात्यावरून परस्पर पैसे स्वतःच्या खात्यात वळवले आणि त्यानंतर त्याला ब्लॅकमेल करणाऱ्या तरुणीला पाठवले. सुरुवातीला त्या तरुणीनं केवळ 350 रुपये मागितले. तरुण आपल्याला पैसे पाठवू शकतो हे लक्षात आल्यानंतर तिनं त्याला आपल्या जाळ्यात ओढून त्याच्यासोबत अश्लील चॅटिंग सुरू केली. त्यानंतर ब्लॅकमेल करून तब्बल 49 लाख रुपये लुटले. या प्रकरणी सोनेगाव पोलीस ठाण्यात तक्रार दाखल झाली असून पोलिसांनी माहिती व तंत्रज्ञान कायद्याअंतर्गत गुन्हा दाखल केला आहे. ऑनलाईन हनीट्रॅप नेमका कसा होतो, नागपूरच्या या तरुणासोबत नक्की काय घडलं आणि अशा सगळ्या घटनांपासून वाचायचं असेल तर नेमकं काय करायला हवं, जाणून घेऊया आजच्या या व्हिडिओच्या माध्यमातून. नागपुरात सेल्स एक्झिक्युटिव्ह म्हणून काम करणाऱ्या तरुणाची Instagramवरून एका तरुणीसोबत ओळख झाली. पहिल्यांदा तिनं Instagramवरून कुठली सर्व्हिस हवी आहे का असा मेसेज केला. त्यानंतर ते दोघेही व्हॉट्सअपवरून बोलू लागले. तरुणीनं ती उत्तर प्रदेशातील गोरखपूरमधील असून दिल्ली विद्यापीठात शिकत असल्याचं सांगितलं. माझ्याकडे घरी जायलाही पैसे नाहीत असं म्हणत आपली गरीब परिस्थिती सांगितली. त्यामुळं या तरुणानं तिला 350 रुपये फोनपेद्वारे पाठवले. त्यानंतर त्यांचं बोलणं वाढत गेलं आणि त्यांच्यामध्ये अश्लील चॅटिंग सुरू झाली. तिने त्याला विवस्त्र अवस्थेतील फोटो पाठवायला सांगितला. त्यानंतर तिनं त्याला ब्लॅकमेल करायला सुरुवात केली. पैसे दिले नाही तर तुझी बदनामी करेन अशी धमकीही दिली. इतकंच नाही तर इतर मुलींना मोबाईल नंबर देऊन त्याच्यासोबत पण बोलायला लावलं. त्यामुळे या तरुणानं आपल्या आई वडिलांच्या खात्यातून 45 लाख रुपये काढले आणि स्वतःच्या खात्यातले काही पैसे काढून तिला दिले. तसंच उरलेले पैसे इतर खात्यात ट्रान्सफर करायला लावले. एकूण 49,34,286 रुपयांना तिने गंडा घातला, अशी माहिती सोनेगाव पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक नितीन मगर यांनी दिली. सोशल मीडियावर अनेकदा अनोळखी लोकांची रिक्वेस्ट येते आणि आपण ती स्वीकारतो. नेमक्या याच संधीचा फायदा सायबर गुन्हेगार घेतात. वेगवेगळ्या नावानं फेक आयडी तयार करून आपले सावज हेरतात. ऑनलाईन हनी ट्रॅपमध्ये तुम्हाला काही सेवा हवी आहे का असा मेसेज येतो. या मेसेजला आपण उत्तर दिलं तर गुन्हेगार आपल्याला बोलण्यात गुंतवत जातात. त्यानंतर व्हॉट्सअप नंबर मागतात आणि तिथेही चॅटिंग करून आपला विश्वास संपादन करतात. आपली गरीब परिस्थिती किंवा तब्येतीचं कारण सांगून किंवा आणखी कुठल्या पद्धतीनं भावनिक करून काही पैसे मिळतात का याची चाचपणी करतात. एकदा का आपण त्यांना थोडेसे पैसे द्यायला तयार झालो की मग ते आपल्याला जाळ्यात ओढायला सुरुवात करतात. आपला विश्वास संपादन करून अश्लील चॅटिंग सुरू करतात. त्यानंतर तुम्हाला काही वेळा विवस्त्र फोटो सुद्धा पाठवायला सांगू शकतात. तुम्ही विश्वास आहे म्हणून असे फोटो पाठवले तर त्याचा गैरफायदा घेत तुम्हाला ते ब्लॅकमेल करतात.
फोटो व्हायरल करण्याची धमकी देत तुमच्याकडून पैसे उकळतात. तसेच आपल्या टोळीतल्या इतर लोकांना सुद्धा तुमच्यासोबत बोलायला लावून तुम्हाला आणखी ब्लॅकमेल केलं जातं आणि तुमच्याकडून जमतील तेवढे पैसे उकळले जातात. काही वेळा तुमच्याकडे कागदपत्रांची सुद्धा मागणी केली जाऊ शकते. अशा घटना तुमच्यासोबत घडत असतील तर नक्कीच तुमची सायबर फसवणूक होत आहे हे लक्षात ठेवा. हा ऑनलाईन honeytrap असतो. ऑनलाईन हनी ट्रॅपच्या घटनांपासून आपण आपला बचाव कसा करायचा? तर अनोळखी संपर्कापासून सावधगिरी बाळगण्याचा सल्ला नागपुरातील सायबर गुन्हे शाखा देते. त्यांच्या म्हणण्याप्रमाणे अनोळखी लोकांची फ्रेंड रिक्वेस्ट स्वीकारू नका, तसेच त्यांच्यासोबत कुठलंही चॅटिंग देखील करू नका. विशेषतः जे लोक लवकर जवळीक साधण्याचा प्रयत्न करतात त्यांच्यापासून दूर राहा आणि सावध राहा. अशा लोकांसोबत फोटो, व्हिडिओ अशी खाजगी माहिती शेअर करू नका. तसेच अशा लोकांचे व्हिडिओ कॉल येत असतील तर त्याकडे सरळ दुर्लक्ष करा अथवा त्यांना ब्लॉक देखील करा, कारण तुमचे आक्षेपार्ह फुटेज रेकॉर्ड करून ते तुम्हाला ब्लॅकमेल करू शकतात. जर कोणी तुमच्यासोबत वारंवार संपर्क साधत असेल किंवा जास्त जवळीक दाखवत असेल तर त्याच्याबद्दल रिसर्च करा, त्याचा सोशल मीडिया तपासा, असंही ते सांगतात. असं सायबर गुन्हेगार अनेकदा विश्वास संपादन करण्यासाठी तुम्हाला भावनिक करण्याचा प्रयत्न करतात, पण त्यापासून सावध राहा. एकदा पैसे दिल्यानंतर ब्लॅकमेलर तुमच्याकडे परत पैसे मागायला येतो तेव्हा सायबर गुन्हेगारांच्या चॅटिंगचे स्क्रीनशॉट घ्या, ते चॅट सेव्ह करा, तसेच फोन नंबर सुद्धा सेव्ह करून ठेवा. या पुराव्यांच्या आधारे तुम्हाला स्थानिक सायबर गुन्हे शाखेत तक्रार दाखल करण्यास मदत होईल. तसेच तुम्ही नॅशनल सायबर क्राईम पोर्टलला सुद्धा तक्रार करू शकता. व्हॉट्सअपवर अशा गोष्टी घडत असतील तर तिथेच रिपोर्ट आणि ब्लॉक करा. घरात शांत बसून हे सगळं सहन करत बसू नका. अशा घटना घडल्यास त्वरित सायबर पोलिसांसोबत संपर्क साधा, असाही सल्ला गुन्हे शाखा देते. त्यामुळे यापुढे कोणत्या अनोळखी मुलीचा किंवा मुलाचा मेसेज आला म्हणून लगेच बोलत बसू नका आणि जर जास्तच बोलू वाटत असेल तर पहिली प्रोफाईल चेक करा, मोबाईल नंबर असेल तर तो चेक करा, सगळ्या गोष्टी तपासूनच मेसेजचा रिप्लाय करा. हलगर्जी दाखवाल तर आहे नाही ते सुद्धा घालवून बसाल. सावधान रहे, सतर्क रहे. तुमच्यासोबत अशी घटना कधी घडली आहे का आणि घडली तर तुम्ही नेमकं काय केलं आम्हाला कमेंट करून नक्की कळवा. आणि जर Rajya Loktantra चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद. दैनिक Rajya Loktantra.